खरीप हंगाम सुरू होण्याआधी शेतकऱ्यांना माहिती, मार्गदर्शन आणि बी बियाणांसह अत्यावश्यक निविष्ठा उपलब्ध व्हाव्यात यासाठी अकोल्यातील कृषी विद्यापीठात खरीपपूर्व कृषी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. तज्ज्ञांच्या सखोल मार्गदर्शनात शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी सज्ज होण्याची संधी मिळाली. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात खरीपपूर्व कृषी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. कृषी महाविद्यालयाच्या स्वर्गवासी के आर ठाकरे सभागृहात पार पडलेल्या या मेळाव्याला शेकडो शेतकरी बंधू भगिनींनी उपस्थिती लावली. या मेळाव्याच्या माध्यमातून विद्यापीठाचे तज्ज्ञ, वैज्ञानिक आणि विस्तार अधिकारी यांनी येत्या हंगामातील संभाव्य पावसाचे अंदाज, विविध पिकांच्या नवीन जाती, सुधारित पीक पद्धती, आंतरपीक नियोजन, मृदा व जलसंधारण तसेच कीडरोग व्यवस्थापन यावर सखोल मार्गदर्शन केले. मेळाव्याच्या निमित्ताने विद्यापीठ निर्मित बी बियाणे, जैविक खते, कृषी प्रकाशने यांसारख्या निविष्ठांचा थेट विक्रीचा उपक्रमही राबविण्यात आला. शेतकऱ्यांच्या शंका अडचणी थेट तज्ज्ञांपुढे मांडण्यात आल्या आणि त्यांच्या प्रश्नांना शास्त्रशुद्ध उत्तरही मिळाली. या संवादामुळे शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. या संपूर्ण उपक्रमाचं नेतृत्व विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धनंजय उंदीरवाडे यांनी केलं आणि त्यांनी शेतकऱ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून शेती करण्याचे आवाहनही केले. खरीप पूर्व तयारीसाठी मार्गदर्शक ठरणाऱ्या या मेळाव्यामुळे अकोल्यातील कृषी विश्वात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून ही माहिती शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतीत नक्कीच फायदेशीर ठरणार आहे.